नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्तीस साईजचे प्रिन्सेस कट ब्लाऊज जो आहे तो कटिंग कसा करायचा हे पाहणार आहे. तर या इथे पहा, मी बरोबर मापाचा पेपर कट करून घेतलेला आहे. ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच पहा या इथे, आणि त्यामध्ये मी एक इंच प्लस करून पंधरा इंचावरती पेपर कट केलेला आहे. रुंदी पहा या इथे छत्तीस छातीचा आपण पेपर ब्लाऊज कट करतोय तर त्याचा चौथा भाग होतो नऊ प्लस आपण दीड इंच शिलाई मार्जिन म्हणजे किती झाले साडेदहा. तर इथे अशी मी रुंदी टाकलेली आहे साडेदहा इंच. शोल्डर घेणार आहे मी साडेपाच. असंच अजून एकदा मी साडेपाच इंचावर मार्किंग केलं. मुंड्याची उंची जी आहे ती मी सहा इंच घेणार आहे. तर असं मी सहा इंचावरती एक पॉईंट दिला, एक लाईन ओढून घेते पहा इथून, आणि परत इथून एक आडवी लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे. या लाईनवर छातीचा चौथा भाग नऊ प्लस हे दीड इंच आपलं मार्जिन आहे. इथे कंबर तीस आहे तर त्याचा चौथा भाग करायचा आहे तर होतो साडेसात इंच. पहा इथे असं साडेसात, आणि त्यामध्ये आपण एक इंच टक्ससाठी मिक्स करत आहोत तर झाले साडेआठ आणि यापुढे हे दीड इंच शिलाई मार्जिन आहे. आता हे आपण जोडून घेऊया. तर प्रिन्सेस कट ब्लाऊज जेव्हा आपण कटिंग करतो त्यावेळेस काय होतं, आधी आपल्याला बॅक पार्ट कट करायचा असतो आणि मग नंतर फ्रंट पार्ट कटिंग करायचा असतो. दोन्ही पार्ट सोबतच कटिंग नाही होत, तर आधी आपण बॅक पार्ट म्हणून ड्रॉ करून घेतोय. सव्वा इंचावर पाठीमागचा मुंडा, इथे अर्धा ते पाऊण इंच घ्या, इथे अर्धा इंच डाऊन करायचं. हा जो मुंडा आहे त्याची पूर्ण उंची जी आहे ती सहा आहे, तर त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे. असा टेप दुमडायचा आणि मध्य करायचा, तीन होतो मध्य. जर तुम्हाला मध्य जर जमत नसेल तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता इथून आपण मुंड्याला आकार देऊया या पद्धतीने. गळ्याची रुंदी घेणार आहे मी सव्वा दोन इंच. पाठीमागचा गळा दहा आहे, साडेदहा इंचावरती आपण असं मार्किंग करून घेतोय आणि असा ब्रॉड करणार आहे मी तीन इंच.
खालच्या साईडून तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही गळा ब्रॉड करायचा आहे. तर आता पेपरवरती मी गळा कटिंग करणार नाही आहे, कारण मला फ्रंट पार्ट कटिंग करायचं आहे. तर त्यासाठी पहा मी गळा कट करत नाही आहे आणि हा जो मुंडा आहे पाठीमागचा तोच फक्त आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर हा झाला आपला बॅक पार्ट. आता आपण फ्रंट पार्ट कट कसा करायचा हे पाहूया. तर दुसरा मी पेपर घेतलेला आहे आणि त्यावरती हा बॅक पार्ट जो आहे तो आपल्याला आता या इथे हा जो पाठीमागचा पार्ट आहे तो आपण आहे असा इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे पहा. आणि या बाजूला एक्स्ट्रा पेपर सोडायचा आहे आणि इथे सुद्धा एक इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आणि इथे आपली ही उंची आहे. इथं मी गळ्याच्या रुंदीचं सुद्धा मार्किंग करून घेतलं पहा या पद्धतीने. आता फ्रंट पार्ट कटिंग करताना काय काय बदल करायचे, इथे जी पाठीमागची उंची आहे त्यापेक्षा एक इंच इथं उंचीमध्ये एक्स्ट्रा घ्यायचं. आणि सर्वात पहिल्यांदा काय करायचंय, हे शोल्डर परत एकदा चेक करायचे. साडेपाच इंच इथं आपण मगाशी घेतलेलं त्याप्रमाणेच इथं अजून एकदा असंच साडेपाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. असं मुंडा घेतलेला सहा, तर परत असंच सहा इंचावर मार्किंग करून तुम्ही हे सेपरेट केलं तरी चालेल, डायरेक्ट सेपरेट डायग्राम तुम्ही तयार केला तरी चालेल. बॅक पार्ट परत ठेवायची काही गरज नाही, पण अशा पद्धतीने जरा सोपं जातं, पटकन होतं. इथे पहा हे नऊ आणि हे पुढे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन, तर हे इथं असं जोडून घेतलं. तर फ्रंट पार्टचा जो मुंड्याचा आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे आधी. पाऊण इंच या कोपऱ्यातून घ्यायचं. मुंडा सहा आहे त्याचा सेंटर आपण केलेला तसा सेंटर करून एक पाव इंच फक्त आपल्याला आतमध्ये घ्यायचं आहे, म्हणजे दोन रेषा पहा, त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही. आणि इथून अशी तिरकी लाईन ओढायची. तिरकी लाईन ओढल्यानंतर हा जो मुंडा आहे तो असा जोडून घ्यायचा.
तर अशा पद्धतीनं मी या इथे मुंड्याला पुढच्या आकार दिला आणि इथे आपण डाऊन केलेलंच आहे. पुढचा गळा आहे सहा, तर साडेसहा इंचावरती मी मार्किंग करणार आहे. इथून साडेसहा इंचावर मार्किंग केलं. आता इथून थोडा ब्रॉड करायचा आहे आपल्याला, पावणे तीन इंच घेते. तुम्हाला जर ब्रॉड नको असेल तर तुम्ही इथे अडीच इंच घ्या आणि असा गळ्याला गोलाकार द्यायचा या पद्धतीने. इथे काय करायचं आहे पहा, छातीचा आपल्याला दहावा भाग टाकायचा आहे. तर छातीचा दहावा भाग कसा करायचा, ही आली चेस्ट आपली छत्तीस, याच्यामध्ये एक पॉईंट द्यायचा, थ्री पॉईंट सिक्स असा आपला छातीचा दहावा भाग आला. तर आपण काय करायचं आहे इथे, म्हणजे किती आलं साडेतीन इंच, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मार्जिन मिक्स करून चार इंचावरती मार्किंग करायचं आहे. अजून एकदा असंच चार इंचावर मार्किंग करून घ्यायचं. त्याआधी टक्स पॉईंट काढायचा. टक्स पॉईंट मी या इथे घेणार आहे अकरा इंच. पहा, टक्स पॉईंटची एक लाईन ओढून घ्यायची अशी, आणि यावर इथं जे मार्किंग केलेलं आहे आपण चार इंच, तसंच इथं सुद्धा आपण चार इंचावरती एक पॉईंट द्यायचा. तो दिल्यानंतर पहा इथे अर्धा इंच असं आतमध्ये यायचं आणि ही एक तिरकी लाईन अशी ओढून घ्यायची पूर्ण अशी खालपर्यंत. इथे मी ही ओढून घेतली आणि इथून काय करायचं आहे, आता ही थोडीशी तिरकी लाईन आहे, इथून आपला अर्धा इंच आपण तिरकं केलेलं आहे, तर इथून सुद्धा आपण असं थोडं तिरकं असं पहा लाईन ओढून घ्यायची. मी जसं सांगते त्या पद्धतीने तुम्ही आकार द्या, एकदम छान असे आकार येतात. आता इथे आपल्याला टक्सची रुंदी घ्यायची आहे, म्हणजे आपण प्रिन्सेसमध्ये इथे टक्स देतो तो असतो अडीच इंचाचा, तर इथे असं अडीच इंचावरती मी मार्किंग केलं पहा इस असं ही लाईन आपली सरळ आली. आता सरळ आल्यानंतर इथून आता हे आपलं एक इंच आपण एक्स्ट्रा मिक्स केलेलं आहे, तिथून असं दीड इंच असं सरळ ओढायचं. इथे ओढल्यानंतर हा जो पॉइंट आहे आपला टक्सचा यावरती आणून असं जोडायचं पहा असं जोडल्यानंतर आता आपल्याला आकार फक्त याला द्यायचे आहेत. पहा इथे हा पार्ट आपला तयार आहे, तर इथून या पद्धतीने असा नेऊन जोडायचा, हलक्या हाताने असा जोडायचा आहे. तर पहा किती येतंय, अर्धा इंच, अर्धा इंचाला थोडंसं एक पॉईंट असा कमीच आहे आणि असं या पद्धतीने आकार द्यायचा. याने काय होतं, पप क्रिएशन जे आहे ते एकदम खूप असं छान असं येतं, पप एकदम छान येतो, मोठा येतो. आणि इथे सुद्धा या पद्धतीने असं नेऊन जोडायचं आहे. तर हा पॉईंट इथे मिळाला पाहिजे, या पद्धतीने असं नेऊन असं जोडायचं. तर एकदम सोपी अशी पद्धत आहे पहा प्रिन्सेस कट तयार करण्याची, काहीही अवघड नाही, कुठे काही जास्त टेक्निक वापरायच्या गरज नाही. आता इथे अर्धा इंच घ्यायचं, इथे अर्धा इंच आपण खाली घेऊन इथून आपण ही अशी तिरकी लाईन ओढायची आहे. पहा इथे ही तिरकी लाईन आपण ओढली. इथे सुद्धा आपल्याला अर्धा इंच, इथे आपण जेव्हा शिवणार आहे त्यासाठी आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे. इथे आपण अर्धा इंच घेतलं, इथं आपण हे पार्ट जेव्हा जोडणार त्यावेळेस आपल्याला अर्धा इंच मार्जिन हवं आहे. आता पहा इथं आपण जे अडीच इंच घेतलेलं आहे ते आपल्याला इकडं अडीच इंच घ्यायचं आहे, कारण कमरेतून हे अडीच इंच कट होणार आहे, तर त्यासाठी हे अडीच इंच जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे आणि इथून एक लाईन ओढायची आहे अशी तिरकी. आता ही लाईन ओढल्यानंतर बॅक पार्ट घ्यायचा, बॅक पार्ट घे घेऊन पहा असा यावरती इथे ठेवायचा आहे. असा कुठपर्यंत आला, इथपर्यंत आलेला आहे. तर इथून आपल्याला हे असं तिरकं जोडायचं आहे. पहा असं म्हणजे काय होतं, बॅक पार्ट हा जो आहे आणि हा फ्रंट पार्ट जो आहे तो काय होतो, कमी जास्त होत नाही. पहा या पद्धतीने असं चेक करून बॅक पार्ट ठेवायचा आणि मार्किंग करून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने एकदम सुंदर असा प्रिन्सेस कट ब्लाऊज जो आहे तो तयार होतो आणि पफ सुद्धा एकदम छान असा येतो. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आता आपण हे कटिंग करून घ्यायचंय. तर पहा हे असं कटिंग करून घेऊ. आता आपल्याला हा जो पुढचा मुंडा आहे तो कट करायचा आहे. आता इथे पहा काय करायचंय, जर तुम्हाला फ्रंटला हुक करायचे असतील तर इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्या आणि मग ते ब्लाऊज पीसवरती कट करा. आणि बॅक जर हुक असतील तर बॅक पार्टला तुम्ही काय करायचं आहे, मार्जिन घ्यायचं आहे कमरेजवळ.
इथून हे असं कट झालं. आता ब्लाऊज पीसवर इथं आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवायचं आहे. हे राहिलेलं आहे. पहा, याला आकार असा द्यायचा. पहा, आणि अशा पद्धतीने हा पार्ट आपला कटिंग झालेला आहे. याला सुद्धा इथं अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आणि कट करायचं आहे. पहा या पद्धतीने. अशा पद्धतीनं हे आपलं प्रिन्सेस कट जे ब्लाऊज आहे ते छत्तीस साईजचं तयार झालेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.